वंजार साहेब, तुम्ही आम्हाला प्रस्तावनेतून मार्गदर्शन केलं, खूप खूप धन्यवाद. फिरुनिया चारधाम शोधूनिया पायी, फिरुनिया चारधाम शोधूनिया पायी, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही. म्हणून ह्या कृपेला, ही कृपा आपल्याला मिळाली हे आपलं भाग्य. म्हणून ह्या कृपेला जपून ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. यानंतर श्रीमान्य आदरणीय बाबाचे सेवक श्रीमाननीय उमेशजी वांढरे हे आपल्याला अनुभवातून मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण सर्व मिळून भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज तितूर या परिसरामध्ये सर्व सेवकांच्या सहकार्याने कोजागिरी निमित्त चर्चासत्राला सुरुवात झालेली आहे. या बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी ठुमरीकर सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच बाबांना वेळोवेळी साथ देणाऱ्या मातोश्री वाराणसी सुद्धा उपस्थित आहे, आईंना माझा नमस्कार. तसेच चर्चा बैठक चालवण्याकरता अध्यक्षाची गरज असते. आजच्या या बैठकीचे अध्यक्ष साहेब श्री माननीय नरड साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच पेंडालमध्ये उपस्थित असलेले सर्व सेवक सेवकिनी बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. पहा, मी सुद्धा एक दुखी होतो.
आमच्याकडे भुताटकीचे प्रकार आणि माझ्या आईला कॅन्सरचा सुद्धा त्रास होता, त्यामुळे आम्ही या मार्गाशी जुळलो. मार्गाशी जुळलो आणि आम्हाला सुखसमाधानी मिळाली. पण सुखसमाधानी मला ही जवळपास 9 वर्षानंतर मिळाली. कारण मी मार्गाचा सेवक राहून ज्याप्रमाणे राजूभाऊने आता सांगितलं की सेवक हा बैमान आहे आणि सेवक चूक सोडवत नाही, मी त्या हिशोबाने वागत गेलो. मी कोणते व्यसन नाही केले, पण मी माझ्या काही चुक्या, माझे कार्य जवळपास 15-15 दिवस, एक एक महिना बंद राहत होते आणि ते मी आमचे मार्गदर्शक महादेवरावजी राऊत गुरुजी यांच्याकडे सोडवत नव्हतो. कारण तो प्रकार असा होता, गुरुजीला मी जेव्हाही फोन करायचा की काकाजी माझे कार्य समाप्त झाले, काकाजी मला समोरचे कार्य द्यायचे, पण माझी एक चुकी खूप मोठी होती की मी त्यांना सांगत नव्हतो का जवळपास 1 महिना झाला की 2 महिना झाला. असे करता करता 9 वर्ष निघून गेले. नंतर आम्हाला त्यागाचा योग मिळाला. पण पहा, माझे कर्म, मला त्याग मिळाल्यानंतर 11 दिवसामध्येच माझा त्याग खंडित झाला. त्याग खंडित झाल्यानंतर आम्ही मार्गदर्शक साहेबांकडे गेलो, त्यांना सांगितलं की काकाजी माझा त्याग खंडित झाला. त्यांनी सांगितलं की बेटा, त्याग खंडित व्हायला नाही पाहिजे, तुझी कुठेतरी चूक आहे. आणि 2018 मध्ये आपल्या तितूर या गावी जनरल हवन आयोजित केलेलं होतं आणि त्या बैठकीमध्ये गुरुजी येत होते आणि मी एकाही बैठकीला गेलो नाही. त्याग खंडित झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, तुझी काहीतरी चूक आहे, पहिले त्या चुकीची सोडवणूक कर, त्याच्यानंतर तुला त्यागाचा योग मिळेल. मी गुरुजीला सर्व सांगितलं की गुरुजी, मी दारू नाही पित, कोणते व्यसन नाही करत, पण जेव्हा माझ्या कार्य समाप्त होत होते तर माझे कार्य जवळपास एक एक महिना बंद राहत होते आणि मी तुमच्याकडून हा शब्द सोडवत नव्हतो. तर गुरुजींनी मला लगेच 3 दिवसाचे चुकीचे कार्य दिले आणि मी ते कार्य केले. आणि जनरल हवनाच्या कार्यामध्ये गुरुजींनी मला सहकार्य करायला लावले. मी जवळपास 1.5 ते 2 महिना मी त्या कार्यक्रमाच्या सहकार्यामध्ये लागलो. त्यानंतर मला माझ्या त्यागाचा योग मिळाला. पहा, ही एक माझी मोठी चूक होती. म्हणून सेवकांनो, आपण बी जर कार्य घेत आहोत तर आपले किती दिवसाचे कार्य बंद आहे हे मार्गदर्शकाजवळून चूक सोडवायला पाहिजे. त्यांच्याकडून हा शब्द लपवायला नाही पाहिजे. नाहीतर मी दारू नाही पीत, व्यसन नाही करत असं म्हटल्यानं होणार नाही. म्हणून मी जे चूक केली ते चूक तुम्ही करा नको. आणि माझे त्याग परिपूर्ण त्याग झाला आणि माझे 9 हवन सुद्धा परिपूर्ण पार पडले आणि मी या भक्तीशी जुळलो. तेव्हापासनं माझ्या हाताने कोणती चर्चा बैठक चुकत नाही. भगवत कार्य जर असले तर मी परपंच साधून मी परमात्मा करत असतो. आणि या कोजागिरीचा आपल्या या तितूर परिसरामध्ये कोजागिरीचा खूप उत्साह आहे आणि मला कोजागिरी आली म्हणजे खूप असा उत्साह येत असतो. आणि मी तो आमचे सेवक तितूर परिसरातील यांना मिळून हा कोजागिरीचा प्रसंग आम्ही पार पडत असतो. म्हणून एवढेच बोलून माझे दोन शब्द इथं समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद. खूप छान अनुभव आम्हाला सांगितलं. कसा छोट्या छोट्या गोष्टी आपण व्यसन जरी करत नसलो तरी आपल्या त्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतील त्या आपल्या लक्षात येत नाही, म्हणून आपण कुठेतरी मागं पडत असतो. म्हणून सर्वांनी याची दक्षता घ्यावी. आपल्या परपंचामध्ये काही आपल्या वागणुकीमध्ये आपल्याला सुधारणा करावी लागेल. यानंतर नंदाताई वनवे आम्हाला अनुभव सादर करतील असे मी त्यांना विनंती करतो.
हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज तितूर या गावी कोजागिरी निमित्त भगवंताची चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. या बाबाला सुद्धा माझा प्रणाम. तसेच त्यांना वेळोवेळी सहाय्य करणारी मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. या आईला माझा प्रणाम.
तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष नरट बाबा यांना माझा नमस्कार. तसेच संचालक दादा यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच, सर्व सेवक सेविका यांना माझा नमस्कार. पहा, ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम याच्यावर आधारलेली आहे. माझ्या पतिदेवाला व्यसनाचा शौक होता, त्यामुळे आम्ही या मार्गात आलेलो. माझ्या पतिदेवानं म्हणलं, मला खूप येऊन आले होते. त्याने म्हणलं का मला मार्गात जायचं आहे, पण मी, माझा मोठा मुलगा तयार नव्हतो, कारण की आम्हाला माहीत होता पेनेवाले एक दिवस कधी खोटे बोलतेत, म्हणून आम्ही नाही म्हणत होतो. त्यावेळेस आमच्या घरी माझे मार्गदर्शक महादेव भाऊ, त्यांचे मोठे भाऊ आले होते. त्यांनी म्हणलं का वहिनी, भाऊ म्हणते ते एकदा तरी तुम्ही या बा, मार्गात या, भाऊ म्हणते खरं बोलत आहे, खोटं बोलून नाही राहिला. आम्ही त्यांच्या शब्दावर महादेव भाऊ यांच्या घरी गेलो. मग भाऊनं म्हणलं आम्हाला, कशासाठी मार्गात येता? त्यांनी सांगितलं, भाऊ मला मार्गात यायचं आहे, मला खूप शौक वाढलेला आहे, मला आता शौकापायी मी बरबाद झालो, तर आता मला मार्गात यायचं आहे. भाऊंनी सांगितलं, तुम्ही 3 दिवसाचे कार्य करा. त्याच्यात माझ्या पतिदेवाला समाधान झाले. खूप दारू पित होते, पण ज्या दिवशी त्यांनी मार्गाचं नाव घेतला त्या दिवसापासून त्यांना पिण्याच्या आठवण आली नाही ना. आता बी त्याला भगवंताची इतकी गोडी आहे की ते कधी बी भगवत कार्य असले तर ते चुकवत नाही. बरोबर भगवत कार्यात आपले काम धंदा करून बरोबर भगवत कार्याला जात राहतात. आता 12 वर्षाचे त्याग आले. त्या त्यागामध्ये माझ्या मुलाच्या हातून चूक झाली. माझ्या मुलांनी एका आपल्या मित्राला, त्याला भूक लागली होती, त्याला पैसे दिले त्याला जेवण करायला. ते जेवण केलं आणि त्याला नाश्ता केला. मला कपडे धुते वेळेस माझ्या मुलाला, मला सवय आहे की माझ्या मुलाला पैसे दिले, ते पैशाचा का करते बा, हे मला सवय आहे. एवढे पैसे दिले, तू का करते का नाही, हे लक्षात घेत जाते मी दररोज. मला कपडे धुवायच्या वेळेस लक्षात आले. मी म्हटलं, तुला 50 रुपये काल दिले होते, तू का केला? तो सांगायला तयार नव्हता. आहे मम्मी, आहे मम्मी म्हणे, पण मला तू सांग म्हणजे सांग. मग त्यानं मला सांगितलं, मम्मी म्हणे, माझ्या मित्राले भूक लागली होती, मी न त्याच्यातले 20 रुपये दिले. दादा, असं आपल्याला चालत नाही म्हणलो. मग सायंकाळी आम्ही भाऊला फोन केला. भाऊनं सांगितलं का तुमचे खंडित झाले. मी नेहमी वेळोवेळी माझे पतिदेव पैसे देतात तेव्हा मी पहिलं आपल्या मुलाला समजून सांगते, बाबा पैसे देतेत पप्पा, तर त्याच्या पैशाचा बरोबर उपयोग कर, आपल्यापाशी ऐपत नाही, आपल्या ऐपतीनुसार वागत जा आता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द करतो. सर्वांना नमस्कार.
नंतर श्रीमाननीय संजयजी चरडे साहेब हे आम्हाला अनुभव सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भगवत कृपा उपस्थित आहे. आपण सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार जी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आजची कोजागिरी निमित्त चर्चा बैठक सन्माननीय आदरणीय उमेश भाऊ वांढरे यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक, आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच बाबाच्या संघर्षमय जीवनात बाबाला वेळोवेळी सहकार्य करणारी आणि आम्हा सर्वांना ममता पुरवणारी वाराणसी आई, आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय नरट काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे संचालन करते सन्माननीय आदरणीय राजूभाऊ वांढरे यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच, सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सर्वांना माझा एक साथ नमस्कार. पहा, ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम या विषयावर सुरुवात असते आणि आपल्या जीवनात आलेले अनुभव. मार्ग सुंदर आहे, सरळ आहे, सीधा आहे, सोपा आहे, पण मार्गावर चालणं कठीण आहे. आपण जेव्हा मार्गाशी जुळतो तेव्हा आपल्याला असं वाटते, काऊन का परिस्थिती तशी राहते. मार्गदर्शक साहेब म्हणतात, असं करा लागते बापू, मार्गात मरावं लागते, ठीक आहे. 3 दिवसाचे कार्य कर, ठीक आहे. असं वाग, ठीक आहे. तेव्हा आपली परिस्थिती तशी राहते म्हणून आपण त्या मार्गदर्शक साहेबाला हर गोष्टीचा होकार देतो, पण मार्गाची रूपरेषा आपल्याला समजत नाही त्यावेळेस. धीरे धीरे ज्या दिवशी आपल्याला मार्गाचा शब्द मिळतो तर भगवंता आपले कार्य चालू करते आपल्याविषयी. काऊन का आपले कोणाचे शब्दावर कार्य दुःख दूर झाले, कोणाचे 3 दिवसाच्या कार्यात झाले, कोणाचे 7 दिवसाच्या, कोणाचे 21 दिवसाच्या कार्यात दुःख झाले दूर. आणि मग त्याचे भगवंताचे कार्य चालू होते आपल्यासाठी, पण आपले कार्य कसे करायचे ते आपल्याला मालूम नाही राहत. जसं जसं मार्गदर्शक सांगत राहते तसं तसं आपण वागत जातो. मग काही दिवसांना आपले दुःख संपूर्ण दूर होतात आणि मार्गदर्शक साहेब शब्द काढतात का बापू आता सगळं बरोबर आहे, ठीक आहे जी, सगळं बरोबर आहे आमचं. मग आता काय करायचं, भगवंताला काही द्यायचं? मग मार्गदर्शक साहेब तोंडातून शब्द निघतात का बापू त्याग करून टाक, ठीक आहे जी. मग आपण त्यागाचे कार्य करतो, त्यागाचे कार्य सुरळीत पार, काही गलती होते, काही चुका होते, त्या सोडवत जातो आणि त्यागाचे कार्य करत जातो. मार्गदर्शक साहेब जे चुकी मान्य होते ते मान्य करते, नाही होत त्या त्याग खंडित करतात. नंतर त्यागाचे कार्य पूर्ण होते, त्यागाचं हवन आपल्या घरी येते, प्रतिमा येते आणि हवन झाल्यानंतर आपण पक्के होतो. पक्के झालो आणि असं वाटते का आपल्याजवळ सगळंच काही आलं. पण जवरीक आपण कच्चित राहतो तवरीक मार्गदर्शका साहेबाच्या शब्दावर भगवंत आपल्यासाठी कार्य करत राहते. पण जेव्हा पक्क होतो ना, मग भगवंत सांगते आता तुझे कर्म. मग तिथं आपले कर्म आपण चुकतो, कारण का सगळ्याच गोष्टीनं सोयीनं सगळे जे गेलेलं धन धान्य सगळं आपल्याला मिळते आणि आपल्यात अहंकार मोह माया निर्माण होतो आणि तिथं मग आपली परीक्षा चालू होते. मग आपण म्हणतो आजपर्यंत दुःख नाही आले, आता काय येऊन राहिले? पण तो कर्म चुकून राहिले ना, त्यात अहंकार घुसला, मोह माया घुसली. भगवत कार्य आहे, मार्गदर्शक साहेब सांगतात भगवत कार्य आहे या ठिकाणी चालला जातो बापू. नाही साहेब, माझ्या भाषेचा वाढदिवस आहे, माझ्या मावस बहिणीचं लग्न आहे, माझ्या भावाचं असं आहे तसं आहे, आपण हेच सांगतो. आणि तिथं राहतात दारू पिणारे आणि त्या दारू पिणाऱ्या संगतीनं आपण जातो.
आणि जे नाही घडायचं ते घडते आणि दुःख निर्माण होते. म्हणून याच्यापासून सावध व्हा. आपल्या रिश्तेदाराचं एखादं लग्न केलं तरी चालन, पण भगवत कार्य चर्चा बैठक हे खूप आपल्या जीवनात महत्वाची आहे. चर्चा बैठक साधारण समजा नको. इथं सगळं दुःख, किती संकट आलेलं आपल्या वर असल, ते पूर्ण नाहीसे होते. आणि आपल्याला कसं वागायचं, कसं चालायचं, कसं बोलायचं या विषयावर पूर्ण माहिती या चर्चा बैठकीमध्ये मिळते. आणि आपल्या हातून काही चुका झाल्या असेल त्या चुकीची माहिती मिळते. कशी, कोणाच्या तोंडून कोणता शब्द निघल आणि आपल्याला भाग चांगला भेटल याची काही गॅरंटी नाही. म्हणून चर्चा बैठक जाणं खूप महत्वाचं आहे. सुंदर असा मार्ग आहे. तत्वशब्द नियम बाबांना दिले आहे. तत्वशब्द नियमावर तुम्ही चालण्याचा प्रयत्न करा, मी चालण्याचा प्रयत्न करीन. एवढेच बोलून मी आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना नमस्कार करतो. नमस्कार.
धन्यवाद साहेब, तुम्ही छान असा अनुभवातून मार्गदर्शन केलं, आम्हा सेवकांना चर्चा बैठकीचं महत्त्व कळवलं, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. यानंतर मेघाताई वांढरे त्या मला अनुभव सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
परमात्मा एक. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची चर्चा बैठक, कोजागिरी पौर्णिमा चर्चा बैठक तितूर या निवासस्थानी चालू आहे. त्यात उपस्थित भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांनाही माझा प्रणाम. सेवक, सेविका, बालगोपाळ आणि अध्यक्ष साहेबांना माझा नमस्कार. माझा अनुभव 12 वर्षातून त्यागाचे कार्य आता चालू होते. त्या पिरियडमध्ये माझ्या पतिदेवाच्या हातातून चुकी झाली. मी त्यांच्या इथे त्यांच्या साहेबाचा बर्थडे होता. मी म्हटलं, तुम्ही आपल्या कार्य चालू आहे, तर म्हटलं तुम्ही जाल का, त्यांना म्हटलं विश कराल का? तर ते म्हणते हो, त्याला काय होते. मी म्हटलं नको करा तसं म्हटलं. लगेच म्हटलं तोंडाने म्हणा की बर्थडे विश करा म्हटलं, पण हात नको मिळवा, जाई नको म्हटलं. मग मला त्यांचा कॉल आला दुपारी, म्हणते माझं शर्ट म्हणते पेनाच्या शाईनी भरलं म्हणते, पण ते कसं भरलं ते मला माहिती नाही म्हणते. अचानक म्हणते मी ऑफिसमध्ये बसलो म्हणते, तेव्हा मला भरून दिसलं म्हणते. मुलं जायला निघाले तेव्हा पाहिलं म्हणते, तर भाऊ हे तुमच्या शर्टाला पेनाच्या शाईचा डाग आहे. तर म्हणते, तुझ्या गोष्टी खरंच झाली म्हणते. त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं, भगवंताला माफी मागा. त्यांनी पेन वगैरे सर्व मुलांनी चेक केलं, पण पेनामध्ये काही शाई निघाली नव्हती. पेन जसाचा तसाच होता, पण त्यांच्या शर्टाला डाग कसा आला, काय आला, ते काही कळलंच नाही. त्यांनी खूप प्रयत्न केला, खूप विचारात पडले सर्वजण की कसं काय झालं बा हे. तरी पण मी म्हटलं, पहा, तुम्हाला मी घरीच मग सांगितलं, म्हटलं की आपल्याला जे जमत नाही ते करायचं नाही. पण ते भगवंतानं त्यांना तिथेच दाखवलं. एवढीच त्यांच्या हातातून चुकी झाली. हाच माझा अनुभव ह्या कार्यक्रमात. सर्वांना माझा हातातूनच नमस्कार.